आज कौशल्य विकास विभागाचं मी याकरता देखील अभिनंदन करेन की महापुरुषांचे कौशल्य विचार ही एक अतिशय अभिनव संकल्पना आहे. साधारणपणे महापुरुषांचे सामाजिक विचार हे अधिक प्रकर्षाने मांडले जातात, त्याच्यावर अधिक प्रकर्षाने लिखाण केलं जातं, त्याच्यावरच चर्चा होते आणि त्याच्यावरच संशोधन होतं. पण ज्या पाच महापुरुषांचा इथे उल्लेख झालेला आहे, छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा महात्मा ज्योतिबा फुले असतील, लोकमान्य टिळक असतील, वीर सावरकर असतील, ही सर्व मंडळी अशी आहेत की ज्यांनी केवळ सामाजिक विचार मांडलेले नाहीत, सामाजिक विचारांपेक्षा प्रभावी आर्थिक विचार त्यांनी मांडलेले आहेत. कारण समाजाचं परिवर्तन हे केवळ सामाजिक होऊन चालत नाही, सामाजिक आर्थिक परिवर्तनातून समाज आणि देश घडत जातो आणि त्याची प्रत्यक्ष कल्पना या महापुरुषांना होती. आणि म्हणूनच छत्रपती शिवरायांचे जे काही विचार आहेत किंवा आज वेगवेगळ्या प्रकारचे लेख, वेगवेगळ्या प्रकारच्या बखरी, वेगवेगळ्या प्रकारचे ऐतिहासिक पुरावे जेव्हा आपण पाहतो त्यावेळेस एक दुर्ग कसा तयार केला पाहिजे, त्याचं जे आर्किटेक्चर आहे, त्याची जी स्ट्रॅटेजिक मांडणी आहे, तिथे जे पाण्याचं व्यवस्थापन आहे, तिथे जे सुरक्षेच्या संदर्भातले त्या ठिकाणी नियम तयार केलेले आहेत, किंवा अगदी छत्रपती शिवरायांनी आरमार तयार करत असताना कुठली लाकडं, कुठली झाडं तोडली पाहिजेत, कुठली लाकडं वापरली पाहिजेत, इथपासनं तर आमची जंगलं सुरक्षित कशी ठेवायची इथपर्यंत प्रत्येक गोष्ट जी सांगितलेली आहे याच्यामध्ये एक कौशल्य दडलेलं आहे. आणि तशा प्रकारचे मावळे त्यांनी तयार केले, तशा प्रकारचे प्रशिक्षित लोक हिरोजी इंदुलकरांसारखे की ज्यांनी अशी रचना केली की ज्या रचनेने आजचे आमचे आधुनिक शिल्पकार किंवा आधुनिक आर्किटेक्ट देखील कुठेतरी अचंबित होतील अशा प्रकारचं त्यांचं कार्य.